श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग एकशे एक्केचाळ. संकटकाळी साथ देती संत अथवा देव हो. जय गजानन. जीवनात कधीकधी भगवंत परीक्षेचे असे क्षण आणतो की आपण सर्वसामान्य माणसाने कोलमडून पडावं. संकटे येतात तीही अनेक रूपांनी. मुळात अतिशय सामान्य पद्धतीचं आर्थिक जीवन ज्याच्या वाट्याला आलं, ज्यानं अतिशय कष्टाने पै पै जोडून जीवनाचा आर्थिक गाडा ओढला आहे, अशा माणसाने महत् प्रयासाने जमा करून ठेवलेली जी काही जमापुंजी आहे ती जर एका क्षणात नाहीशी झाली, होत्याचं नव्हतं झालं, तर त्या आपत्तीला काय म्हणावं? सर्वसामान्य माणसाने अशा प्रसंगी काय करावं? सर्वसामान्य माणूस अशा धक्क्यानं पार कोलमडून पडतो, खचतो, त्याचं जीवन उद्ध्वस्त होऊन जातं. एखादा सामान्य भक्त असेल तर तो दैवाला दोष देतो, स्वतःच्या चुकांचा शोध घेतो, आपल्या देवतेला बोलतो. मग दैवयोगात असेल आणि सद्गुरूंची कृपा झाली तर ती कृपा त्याला सावरण्यासाठी मदतरूप ठरते. हे सर्व विचार गेल्या काही वर्षांपासून माझ्या मनात फेर घालून नाचतायत. याचं कारण माझ्या आईच्या जीवनात असा प्रसंग घडला, तो मी जवळून पाहिला. मी सौ विद्या बोडस, मुंबईला असते. माझी आई सुनंदा तांबोळे पुण्यात असते. अहमदनगर जिल्ह्यातील अकोला हे माझ्या आईचं माहेर. आईचे वडील व्यवसायाने शिंपी होते. पूर्वीच्या काळी कुटुंबाची व्याप्ती मोठी असायची, तशी ती आईच्या माहेरीही होती. एक शिंपी म्हणून त्या काळी मिळकत ती काय असणार? त्यामुळे फारसा पैसा असा आईने पाहण्याचा प्रश्नच नव्हता. पुढे आईचं लग्न झालं. आमचे वडील मिलमध्ये काम करायचे. अर्थातच एका मिल कामगाराची आर्थिक स्थिती आईला लग्नोत्तर प्राप्त झाली. मी आणि माझा मोठा भाऊ विनय असं चौघांचं कुटुंब. आईचं शिक्षण फारसं नाही, मग आर्थिक हातभार म्हणून कुठे मुलं सांभाळण्याचं काम, लोकांसाठी लहान मोठी कामं, शिवणकाम, लहान मुलांना काही शिकवणं अशी कामं करणं आईला भाग होतं. भविष्यातील आर्थिक स्थितीची कल्पना जणू तिला होती, म्हणून ती जसं जमेल तसं अगदी थोडं का होईना सोनं विकत घेत होती. काही सोनं आणि चांदी स्वतः घेतलेलं किंवा लग्नात कुणाकडून मिळालेलं तिने जपून ठेवलं होतं.
आईच्या कर्तव्य तत्पर वागणुकीला श्री गजानन विजय वाचनाचा फार मोठा आधार होता. गजानन विजयचं नित्य पारायण आणि गजानन महाराजांची भक्ती याच आधारावर तिने संसाराचा भार सहन केला होता. म्हणूनच मिल कामगारांचा संप होऊन संप चिघळला आणि हजारो कामगार बेकार झाले तेव्हा आमच्या वडिलांवरही घरी बसण्याची पाळी आली. तेव्हा आईनेच महाराजांच्या आशीर्वादाने संसाराचा भार सांभाळून आम्हाला आधार दिला. ते एक संकटाचं रूप आम्ही जवळून पाहिलं. महाराजांच्या आशीर्वादानं तिनं तिच्या दोन्ही मुलांची लग्न पार पाडली. मी लग्न होऊन मुंबईला राहू लागले. वडिलांची नोकरी गेल्यावर आईने जमेल तसा भार सांभाळून घरचा सांभाळ केला. त्यामुळं अगदी रस्त्यावर येण्याची पाळी नव्हती, तरी बिना पैशाचं जीवन जगणं केवढं कठीण आहे ते आम्ही अनुभवलं. अशातच एक दिवस आई बाबा मुंबईला माझ्याकडे आलेत. काय योग होता माहिती नाही. तिकडे पुण्याला भाऊ आणि वहिनी नोकरी निमित्ताने बाहेर गेले असताना भर दुपारी चोरांनी घरात प्रवेश मिळवून कपाटाचं दार, लॉकर तोडून घरात होता नव्हता तो सर्व ऐवज नाहीसा केला. आईनं अतिशय कष्टाने जमा केलेलं सर्व सोनं चांदी चोरीला गेली. आधीच पैशाची आवक नाही, वरून भविष्यात कुणापुढे हात पसरण्याची वेळ येऊ नये, अडीनडीला आधार असावा म्हणून जमा केलेली सर्व पुंजीही नाहीशी झाली. हे आईला कळलं आणि तिच्या मनावर जबरदस्त आघात झाला. पुण्याला गेल्या गेल्या तिनं अंथरूण धरलं. मी आणि भावाने तिला खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण देवाने ही वेळ माझ्यावर का आणली? मी कुठे चुकले? पैसे मी कष्टाने कमविले होते. देवा गजानन महाराजा, का ही वेळ यावी? अशा विचारात तिने एक दीड महिना अंथरूण धरून ठेवलं. अशा सर्व धक्क्यातून सावरण्यासाठी काळ जाणे हाच मार्ग असतो. काही काळात ती अंथरुणातून उठली. गजानन महाराजांच्या मूर्तीसमोर बसून त्यांच्याशी संवाद करण्याचा तिने प्रयत्न केला आणि तिला काय वाटलं तर तिने मूर्ती पाण्यात ठेवली. असं केल्यानं चोरीला गेलेल्या वस्तू सापडतील अशी तिची भाबडी समजूत. तिला अनेकांनी समजवलं, चोरीला गेलेली वस्तू आपल्याकडे कधी सापडते का? एकदा चोरी झाली की ती वस्तू गेलीच म्हणायची. एकीकडे ते तिला पटतही होतं आणि दुसरीकडे ती महाराजांना सारखं म्हणत होती, मी जर प्रामाणिकपणे तुमची सेवा केली असेल आणि गाळलेल्या घामातून केलेल्या मिळकतीतून मी हे सोनं चांदी जमवलं आहे तर मला माझा ठेवा परत मिळायला नको का?
अशातच ऋषीपंचमीचा दिवस जवळ आला. ऋषीपंचमी महाराजांचा समाधी दिवस. आतून आई अत्यंत अस्वस्थ झाली. तिला वाटू लागलं की आपण महाराजांना फारच त्रास दिला. ऋषीपंचमीच्या दिवशी सकाळी तिने ती मूर्ती पाण्यातून काढून स्वच्छ पुसली. मूर्तीला अभिषेक केला आणि त्या मूर्तीसमोर बसून अक्षरशः ढसाढसा रडली. कदाचित त्या ऐवजासाठी मी केलेल्या कष्टांकडे तुमचं लक्ष नसावं किंवा मी भक्तीत कुठे कमी पडले असेल, मला क्षमा करा, माझ्यामुळे तुम्हाला त्रास झाला, असं म्हणून साश्रू नयनांनी मूर्तीला फूल वाहून ती उठली. सकाळी ऑफिसच्या वेळी नित्याप्रमाणे भाऊ वहिनी बाहेर पडले. दुपारची वेळ होती. आई जेवायला बसली होती आणि दारावरची बेल वाजली. कोण आलं म्हणून आईनी दरवाजा उघडला. पाहते तो दाराशी पोलीस उभे होते. पोलिसांनी दोन चोरांना पकडून आणलं होतं. त्या चोरांनी चोरी केल्याचा कबुली जबाब दिला होता आणि कोणत्या घरी चोरी केली ते दाखविण्यासाठी पोलीस त्यांना घेऊन आले होते. चोरांनी चोरी कशी केली ते दाखविले आणि पोलीस निघून गेलेत. आईने मूर्तीसमोर लोटांगण घातले आणि पुन्हा खूप रडली. पण सकाळचे रडणे आणि आताचे रडणे यात जमीन आसमानचा फरक होता. समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांसमोर तिचं गाऱ्हाणं मंजूर झालं होतं. शुद्ध चित्ताने अंतःकरणापासून हाक मारली तर महाराज हाकेला धावतात असा अनुभव तिला आला होता. पुढे यथावकाश सरकारी सोपस्कार पार पडले. भावाला वकील करावा लागला, परंतु जेवढा ऐवज गेला होता तेवढा पूर्ण परत मिळाला. नंतर आईबाबा शेगावला गेले. तिथे गजानन विजय ग्रंथाचं पारायण केलं. अन्नदानार्थ पैसे दिलेत. संस्थांतर्फे मिळालेल्या प्रसादाचा माथ्याला स्पर्श केला आणि महाराजांचं नामस्मरण केलं. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. आता आपण ऐकलात हा अनुभव आहे सौ विद्या बोडस, डोंबिवली ह्यांचा.
जयंत वेलणकर ह्यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा हा भाग. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी पॉडकास्टरचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी पॉडकास्टर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा.
तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे. मी पॉडकास्टरचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.